नमस्कार मित्रांनो, Lagnanatar hoielach prem या मालिकेचा 6 जूनचा भाग आपण ऐकत आहोत. खूपच सुंदर असा भाग प्रेक्षकांनो झालेला आहे. तर इथे आता काव्या जीवाला म्हणत असते, काय केलंस तू? तुझ्या खोलीतले जे काही आपले गिफ्ट्स होते, त्याचबरोबर आपले फोटो होते, एवढ्या सगळ्या काही आठवणी होत्या, त्या तू कुठे ठेवल्यास? तेव्हा जीवा तिला म्हणत असतो, तुझी शपथ घेऊन सांगतो, मला त्याबद्दल काहीच माहीत नाही, मी त्या कुठे ठेवल्या नाहीत. आणि ह्या दोघांमध्ये थोडासा वाद होत असतो. पण आता काव्या त्याला म्हणत असते, आज 12 वाजेपर्यंत तुझ्याकडे वेळ आहे, 12 वाजता बघ मी कसा धमाका करते ते. त्यामुळे जीवा थोडासा टेन्शनमध्ये आलेला असतो. इथे जीवा आणि काव्याला आवाज दिलेला असतो, म्हणून ते धावतच तिकडे येतात. मिथुन काका नंदिनीला पूर्ण फार्म हाऊस दाखवत असतात. या गार्डनमध्ये असलेली झाडं सुरुवातीला विदेशातून आणली होती आणि त्यानंतर मग आपल्या इथेच ही रोपं लावण्यात आली. मानिनी वहिनींना कढीपत्त्याची झाडं खूप आवडतात. त्याचसोबत सर्वात महत्त्वाचं म्हणजेच की मानिनी वहिनी कढीपत्त्याच्या खूप काही प्रकारच्या चटण्या, त्याचबरोबर खूप काही कढीपत्ता त्यांना आवडतो असं म्हणूनच ते कौतुक करत असतात. आता काव्या आणि जीवा खाली येतात आणि नंदिनी त्यांना विचारत असते, काय करत होता तुम्ही दोघे एवढा वेळ मागे? तेव्हा काव्या बोलत असते, हो हो, आज मी 12 वाजल्याची खूपच वाट बघत आहे. तेव्हा आता काव्या सांगते आणि त्याचबरोबर म्हणत असते, पण त्याआधी मला तुम्हाला काहीतरी महत्त्वाची गोष्ट सांगायची आहे. तेव्हा नंदिनी म्हणत असते, बरं सांग बरं काय सांगायचं आहे. पण जीवा घाबरतो आणि लगेचच तिला थांबवत म्हणत असतो, त्याहीपेक्षा जास्त मला तुम्हाला काहीतरी महत्त्वाचं सांगायचं आहे. आपण इथे कशासाठी आलोय? त्यावर आता मिथुन काका मध्येच बोलतात, तुम्हा दोघांचंही राहू द्या बरं, बाजूला व्हा. मी काय म्हणतोय, मस्त आता इथे फार्म हाऊसवर आलात, ज्वारीची भाकरी, खरडा, त्याचबरोबर तांबडा पांढरा रस्सा, एवढा सगळा काही बेत होऊन जाऊ देत ना. मग आता बड्डे बॉयची पार्टी आपण एन्जॉय करणार आहोत की नाही, असं म्हणूनच आता मिथुन काकांनी तोडलेलं असतं. पण आता काव्या पुन्हा चिडते आणि जीवाला विचारत असते, मी काहीतरी सांगत होते त्यामुळे तू मला मुद्दामूनच अडवलेलं आहेस. का अडवलंस मला? का तू सांगू दिलं नाहीस मला? पण एक गोष्ट लक्षात ठेव जीवा, तू आत्ता जरी मला अडवलं असलंस तरी आज 12 वाजता बघ मी सगळ्यांना सर्व काही सांगणार आहे, ही गोष्ट लक्षात ठेव. आता मात्र जीवाला खूपच टेन्शन आलेलं असतं, त्याला त्रास होत असतो नेमकं आता काव्या काय करेल म्हणून. आणि ही गोष्ट सर्वांना समजली तर. इकडे मानिनी एकटीच खुर्चीवर बसलेली असते, विचार करत असते, मुलं घरी नसतात. तेवढ्यातच आता जीवाचे बाबा येतात आणि त्यांनी मानिनीसाठी छान मोगऱ्याचा गजरा आणलेला असतो. ते तिच्या केसामध्ये माळून देतात आणि खूपच जास्त तारीफ करत असतात. आज काय मग अशी एकटीच बसलीस, कसला विचार करतेस, कोणाच्या प्रेमात हरवलीस? आणि त्यासोबतच मानिनी म्हणत असते, अहो मुलांच्या लग्नाला 1 महिना झालेला आहे, आपल्या नव्हे. त्यावर ते म्हणत असतात, अगं गजरा देण्यात लग्नाला 1 महिना, 2 महिने किंवा 10 वर्षे होण्याची काय गरज असते? तेव्हाच आता मानिनीला जीवाबद्दल सांगितलेलं गुरुजींचं भाकीत आठवतं. जीवाला गुरुजींनी आगीपासून लांब राहण्यासाठी सांगितलेलं आहे ही गोष्ट ती इथे सांगत असते. तू काळजी करू नको, सर्व काही व्यवस्थित होईल. आणि हे बघ, जसं जसं नातं वेळ दिलं नात्याला तर प्रेम वाढतं, विश्वास वाढतो. आता मात्र नंदिनी किचनमधून ॲप्रॉन काढतच काव्याकडे आलेली असते. केलं बाबा एकदाच, मिथुन काकांना मोठ्या तोऱ्यात म्हटली मी तिखट बनवते, तांबडा पांढरा रस्सा खरडा, पण कितपत जमतं हे माहिती नाही. तसंही मी जास्त तिखट काही बनवलं नाही आहे, पण नॉर्मलच बनवले. तुला एक गोष्ट सांगू का, आज मी 12 कधी वाजते त्याची वाट पाहते. तेव्हा काव्या म्हणत असते, तू 12 वाजण्याची का वाट पाहतेस? त्यावर नंदिनी म्हणत असते, अगो का म्हणजे का नाही, मी नाही पाहणार आणि कोण पाहणार? आता जीवाचा बड्डे आहे तेव्हा तो आपल्याला 12 वाजता सेलिब्रेशन करायचं आहे ना, म्हणून मी 12ची वाट पाहते. मी ना जीवासाठी खूपच सुंदर असं सरप्राईज अरेंज केलेलं आहे. त्यावर आता काव्या तिला म्हणत असते, काय सरप्राईज अरेंज केलंस तू? तेव्हा नंदिनी सांगते, मी ना जीवासाठी एक सुंदर अशी कविता लिहिलेली आहे. आणि तेव्हा काव्या तिला विचारते, काय कविता लिहिलीस तू? तू जीवाच्या प्रेमात पडलीस की काय? आणि तेव्हाच आता नंदिनीला जीवाबरोबर घालवलेले ते क्षण आठवत असतात. लग्नानंतर कशा पद्धतीने आता दोघांनी वेळ घालवलेला आहे, छोट्या मोठ्या गोष्टींची जीवानी सुद्धा काळजी घेतलेली असते. ह्या सर्व गोष्टी आता नंदिनीला हळूहळू आठवत असतात आणि ती म्हणत असते, प्रेम का प्रेम असावंच असं काही नाही ग, आणि Lagnanatar hoielach की ग प्रेम, त्याच्यात काय एवढं. तेव्हा मात्र ती बोलल्यानंतर काव्या पुन्हा तिला एक उलट प्रश्न विचारते, म्हणजे मग मला सांग, लग्नानंतर प्रेम होईल म्हणतेस, पण लग्ना अगोदरच जीवाचं जर कुठल्या मुलीवर प्रेम असेल तर? तेव्हा मात्र आता नंदिनी चांगलीच तिची शाळा घेत असते. अगं तू आत्ता लॉनमध्ये ऐकलंस ना काय बोलत होते मिथुन काका? जीवा तासन तास कुठल्या तरी फोनवर मुलीबरोबर बोलत असायचा. तेव्हा नंदिनी म्हणत असते, तू सुद्धा फोनवर बोलायचीस की तासन तास. आणि त्याचबरोबर आता इकडे दुसऱ्या बाजूला जीवाला मिथुन काका गुपचूप जाताना दिसत असतात. तो विचार करत असतो, तो तेवढ्यातच आता तिथे पार्थ आलेला असतो. पार्थने त्याच्यासाठी पिवळ्या मटणाचा रस्सा घेऊन आलेला असतो. तो म्हणत असतो, खरं तर हे सगळं तुझ्या बायकोने बनवले, पण ॲप्रॉन घालून क्रेडिट मी घेण्याचं ठरवले. घे घे खाऊन घे, बघ कसा झालाय. तेव्हा तो थोडंसं खातो आणि ठीक आहे म्हणत असतो. अरे एवढ्या हँडसम भाईचा भाऊ आहेस तू आणि अशी तारीफ करणार का तू माझी? आणि तेव्हा मात्र तो म्हणत असतो, हे घे, मी तुझं काहीच ऐकणार नाही आणि हे सूप तू पिऊन घ्यायचं आहेस, असं म्हणूनच तो त्याला ते सूप भरवण्याचं काम करत असतो. आणि काय मग बड्डे बॉय, काय चाललेलं आहे, काय विचार काय आहे आजचा? हां, 12 वाजण्याची वाट पाहत आहोत, तुझा बड्डे आहे तो आपण व्यवस्थित सेलिब्रेशन करणारच आहोत. आता मिथुन काका असे चोरून चोरून कुठे जात आहेत हे पाहायचं असतं जीवाला आणि म्हणूनच तो त्यांच्या मागावर निघालेला असतो. आता मात्र इकडे काव्या म्हणत असते, अगं पण त्याचं लग्न अगोदरच कुणावर तरी प्रेम असेल तर? तेव्हा मात्र नंदिनी म्हणत असते, अगं असं काय करतेस, माहिती मला त्यांचं कोणा मुलीवर तरी प्रेम होतं. तेव्हा मात्र काव्या खूपच चिडते. ती म्हणत असते, काय ताई, अगं कुठल्या मातीची बनलेली आहेस तू, तुला माहिती जीवाचं कुठल्या तरी मुलीवर प्रेम होतं म्हणून. अगं तू बायको आहेस ना त्यांची आणि तुला ह्या गोष्टी काहीच कशाच काही वाटत नाही का? तेव्हा मात्र नंदिनी तिला म्हणत असते, काव्या तुझा प्रॉब्लेम काय आहे गं, काय एवढी चिडचिड करतेस, हां काय झाले मला सांग बरं. तेव्हा आता काव्या म्हणत असते, अगं ताई एक गोष्ट सांग, तुझा नवरा तुला सांगतो की त्याचं कुठल्या तरी मुलीवर प्रेम होतं आणि ती गोष्ट तू एवढ्या कॅज्युअली घेत आहेस, एवढ्या सहज सांगत आहेस. तेव्हा मात्र नंदिनी म्हणत असते, हो आणि मला माहिती आहे त्यांचं कुठल्या तरी मुलीवर प्रेम होतं. मी कपाट आवरत होते आणि त्यामध्ये दोन हातांनी जे बनवतात ना ते मला तिथे सापडलं. खरं तर मी त्यांना ते विचारलं आणि त्यावर त्यांनी मला असं सांगितलं की ते एकतर्फी प्रेम होतं म्हणून. आणि काव्याला त्यांनी बनवलेलं ते सगळं काही आठवत असतं. आणि त्याचसोबत आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की त्यांच्या हृदयावर टॅटूसुद्धा आहे आणि तो म्हणजेच की क अक्षरावरून. आणि सोबतच ते तुला कधी समजलं? अगं त्या दिवशी नाही का तू ती कॉफी सांडवली होतीस आणि कॉफी सांडवली होती तर ते त्यांच्या खोलीमध्ये शर्ट चेंज करत होते. तर इकडे मात्र आता जो काही जीवा आहे, जीवा मिथुन काकांच्या मागावर गेलेला असतो आणि मिथुन काकांनी जे काही खोलीमध्ये लपवलेले पोस्टर्स, गिफ्ट्स ते व्यवस्थित ठेवले की नाही हे पाहण्यासाठी मिथुन काका निघालेले असतात. त्याचसोबत सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे की आता ताई हे सगळं काही तुला माहिती आहे आणि क अक्षरावरून मग तू त्याचा शोध घेतला नाही आहेस का? तेव्हा मात्र नंदिनी तिला सांगत असते, अगं त्यांनी मला सांगितलं ते एकतर्फी प्रेम होतं, एकतर्फी प्रेम होतं असं सांगितलं. मग कवरून मी तो शोधण्याचा सुद्धा प्रयत्न केला ना, पण मला काही जास्त फारसं कळलं नाही.
बहुतेक ते अक्षर 2 अक्षरांचं असावं किंवा 3. तेव्हा काव्या म्हणत असते, किंवा ते अक्षर अडीचही अक्षराचं असू शकतं. तेव्हा नंदिनी म्हणत असते, हो हो, ते तर अगदीच बरोबर आहे, कारण मी जेव्हा खोलीमध्ये गेले होते फक्त क दिसलं मला, त्यावर मी त्यांना त्याबद्दल विचारलं सुद्धा, पण त्यांनी ते तेव्हा टाळलं. पण तुला सांगू का, हे बघ, ते लग्नाअगोदरचं जे काही आहे ते आहे, पण आमच्यामध्ये संवाद होणं, हळूहळू एकमेकांना ओळखून घेणं आणि ओळख झाल्यावर, संवाद झाल्यावर त्याचं रूपांतर मैत्रीत होणं. प्रेमाचं काय गं, लग्नानंतरसुद्धा होतंच की गं प्रेम. तर आता प्रेक्षकांनो पुढील भागामध्ये पाहूयात. कवरून काव्या अक्षरं जोडायला सुरुवात करत असते. 1.5 अक्षर असू शकतो, 2 अक्षर आणि 2.5 अक्षरसुद्धा तो शब्द असू शकतो, असं ती नंदिनीला सांगत असते. आणि तेव्हा नंदिनी म्हणत असते, म्हणजे ते अक्षर काव्यासुद्धा असू शकतं का? खरंच काव्या, तुझं आणि जीवाचं एकमेकांवर प्रेम होतं का? ती मुलगी काव्या असू शकते का? ती मुलगी तूच तर नाही ना? असा प्रश्न मात्र आता नंदिनीने काव्याला विचारलेला असतो. आता नंदिनीच्या तोंडून काव्याचं नाव ऐकल्यावर तिला मात्र खूपच मोठा धक्का बसलेला असतो. पण प्रेक्षकांनो, हे पाहणं खूपच जास्त रंजक असणार आहे आणि ते म्हणजेच की आता काव्या नंदिनीला त्या अक्षराबद्दल काय सांगते किंवा नंदिनी खोदून खोदून काय जाणून घेण्याचा प्रयत्न करते, हे पाहूयात आपण पुढील भागामध्ये. हा भाग तर खूपच इंटरेस्टिंग होता, शिवाय पुढील भाग खूपच जास्त रोमांचक असणार आहे. भेटूयात पुढील भागामध्ये, तोपर्यंत तुम्ही चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.